सगळ्यात पहिल्यांदा नमस्ते, श्री स्वामी समर्थ. आज मी शेंगदाण्याची चिक्की म्हणजे एक किलो शेंगदाण्याची चिक्की बनवत आहे. आमच्या घरातले शेंगदाणे आहेत, गावचे शेंगदाणे. टोप घेतला आहे, ते बघा, त्यात थोडं तेल टाकलं आहे, गूळ त्यात तेलामध्ये गूळ टाकून घेतलेला आहे आणि ते वितळून द्यायचं गूळ तेलामध्ये. त्याचा पाक बनला पाहिजे. हे एक किलो शेंगदाणे मी भाजून घेतलेत, पूर्ण असा पाक बनला आहे. पण पाक असा बनला पाहिजे, तार तयार व्हायला पाहिजे पूर्णपणे. हे बघा, पाण्यामध्ये टाकून बघायची की तार तयार होते का. मी टाकले पाण्यामध्ये आता, पण ते अजून चिकटतो हाताला, त्याची काही तार तयार झाली नाही आहे, नाही झाली अजून तार त्याची तयार, चिकट चिकट आहे. आता परत ट्राय केलं आहे. हे बघा, आता झाले तार तयार त्याची गुळाची, मस्त सेम अशी तार तयार व्हायला पाहिजे, म्हणजे आपली चिक्कीचा पाक रेडी झाला असं समजायचं. तेल किचनचा वाटा मी चांगला पुसून घेतला आणि त्याचं तेल लावलं किचनला, कारण की एक किलो शेंगदाणे चिक्की केली ना, खूप जास्त चिक्की आहे म्हणून एवढी मोठी काही आपल्या परात नाही आहे. मी शेंगदाणे त्या गुळाच्या पाकामध्ये टाकलेत आणि ते एकत्र म्हणजे एक जीव करून घ्यायचं आहे ते सगळे शेंगदाणे पाकात टाकून. हे बघा, पूर्ण पाक त्या शेंगदाण्याला मिसळला पाहिजे ह्या प्रकारे. हलवायला त्रास होतो स्टार्टिंगला, पण गरम गरम असतं ते आणि जे कडक होतं ना, कठीण होतं ना ती, मग ते हलवत राहायचं हलवत राहायचं जोपर्यंत त्यांचा गुळाचा पाक आणि शेंगदाण्याचा एकजीव होत नाही तोपर्यंत आपण ते एकत्र करत राहायचं मिश्रण. हे बघा, आता थोडंसं कडक म्हणजे चिकटपणा त्यात जास्त झालेला आहे. सेम अशा प्रकारे व्हायला पाहिजे. आपलं एकत्र करून झालेलं आहे. आता नंतर मी किचनच्या वट्ट्यावर ते शेंगदाण्याचा चिक्कीचं जे आपलं एकजीव मिश्रण होतं ते मी काढलं आहे आणि सगळीकडे पसरवत आहे. सगळीकडे असं पातळ पसरायचं स्टार्टिंगलाच. गरम गरम असतं, गरम गरममध्येच करायचं ती गोष्ट, थंडमध्ये नाही करायची. मी उलटण्याच्या सहाय्याने पहिला चिक्कीचा जो टोपातून सगळं काढून ते किचनवर पसरत आहे, किचनच्या वट्ट्यावर. चांगलं आपण पसरून घ्यायचं ते, नाहीतर लाटणं घ्यायचं. लाटण्याने हळूहळू असं लाटायचं. आपण चपाती कशी थोडीशी लाटतो, पण हळूचं, नाहीतर भाजतं. हं. लाटण्याला पण चिकटतं ते. लाटण्याच्या थोडंसं पातळ करून घ्यायचा तो पूर्ण आकार आकार द्यायचा त्याला, पातळ असं पसरून घ्यायचं. लाटण्याला चिटकलेलं आहे ते. आता चाकूने ते त्याचे काप बनवायचे. जसे आपण शंकरपाळीचे कसे काप आपण त्रिकोण बनवतो, हे चौकोन बनवायचे, काप तयार करायचे असे बारीक बारीक. गरम गरमच करायचे, थंड होऊन नाही, ते गरम गरमच मध्ये करायचे तुकडे बारीक बारीक बारीक, एकदा उभे नंतर आडवी, असे चाकूनी काप द्यायचे त्याला. थोडी ताकद लावायला लागते आणि गरम पण असतं ना. मी फर्स्ट टाईम बनवलेली आहे, पण खूप म्हणजे छान तर झालेच. मी तुम्हाला सांगेलच खाऊन. एक किलो. प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर करा. प्लीज सगळ्यांना रिक्वेस्ट आहे, माझ्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब शेअर करा. मी अशा प्रकारे पूर्ण कापून घेतलेले आहेत ते. हे बघा, झाले माझे काप तयार चिक्कीचे. आता तुम्हाला मी खाऊन दाखवते. एक चिक्की घेते. ऑसम, खूप छान लागते, मस्त.